आपण आता नाशिकच्या पंचवटी मार्केट यार्डामध्ये आणि इथे बघा शेतकऱ्याची दयनीय अवस्था कशी आहे. काय आणलं तुम्ही?
दोडका.
दोडका आणला. किती आहे?
चाळीस जाळी.
चाळीस जाळी. बरं बरं. काय काय आता काय अडचण आहे तुमची? समस्या?
लेबल बघा.
पस्तीस रुपये एका जाळीला. बरं, एका बरं एका जाळीमध्ये किती अं, दोडका असतो?
पंधरा किलो.
पंधरा किलो. बर. आणि बाजारामध्ये तो तर वीस रुपये पावशेर चाललाय. हा, म्हणजे ऐंशी रुपये किलो. आणि पंधरा किलोचे झाले ते आठ दहा ऐंशी आणि आठा पंचे चाळीस, म्हणजे बाराशे रुपये झाले मग एका जाळीचे. मग ज्या जाळीचे बाहेर किरकोळ विक्रेत्याला, दुकानदाराला यांच्याकडनं घेऊन बाराशे रुपये होत आहे आणि त्या जाळीचे या शेतकऱ्याला फक्त पस्तीस रुपये. अरे किती खर्च येतो?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. बरं, मग परवडतं का तुम्हाला तर पस्तीस रुपये? हा, अरे तोडायला वीस रुपये लागत अरे आणायला वीस रुपये, चाळीस रुपये इथपर्यंत आणायला आणि पस्तीस रुपयाला. अरे लाजा वाटू द्या ना हे. अरे जो माल ऐंशी रुपये किलोनी जातोय, एका जाळीमध्ये पंधरा किलो आहे आणि तो तुम्हाला पस्तीस रुपये किलो ना पाहिजे. बाजार समित्यांनो, तुम्ही काय करू राहिले मग? तुम्हाला व्यापारी आणि शेतकऱ्यामध्ये तुम्हाला हे समतोल साधता येत नाही का?